शेअर मार्केटच्या नावाखाली केली तरुणाची तेरा लाखांनी फसवणूक, दारव्हा पोलीस ठाण्यात तक्रार, रॅकेट सोशल मीडियावर सक्रिय. आजकाल शेअर मार्केटच्या माध्यमातून अनेक जण गुंतवणूक करीत आहेत. याचाच फायदा घेऊन काही फसवणूक करणारे सोशल मीडियावर सक्रिय झालेले आहेत. अशीच घटना दारव्हा येथे घडली असून एका अज्ञात मोबाईलधारकाने दारव्हा रोजगार हमी योजना वनपरिक्षेत्र अधिकारी यांना गेल्या दीड महिन्यांपूर्वी सोशल मीडिया ग्रुपमध्ये ॲड करून लाखो रुपयांची फसवणूक केल्याची घटना उघडकीस आली आहे. रोहयो वनपरिक्षेत्र अधिकारी यांच्या तक्रारीवरून मंगळवारी दारव्हा पोलिसांनी सोशल मीडिया ग्रुपमध्ये ॲड करणाऱ्या नंबर धारकावर फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार दारव्हा वनविभागात रोजगार हमी योजनामध्ये कार्यरत वनपरिक्षेत्र अधिकारी श्रीनिवास मदन्या कटकू, वय पन्नास वर्षे, राहणार शासकीय निवासस्थान गोळीबार चौक दारव्हा, यांना दीड महिन्यांपूर्वी मोबाईल क्रमांक नऊ नऊ शून्य एक तीन एक सहा नऊ पाच दोन धारकाने हेल्थ ग्रोथ क्लब या ग्रुपमध्ये ॲड केले होते. त्यानंतर शेअर मार्केट गुंतवणुकीबाबत माहिती देऊन एक लिंक डाउनलोड करण्यास सांगितले. दरम्यान रोहयो वनपरिक्षेत्र अधिकारी याच्या बँक खाते, आधार कार्डची माहिती घेऊन वारंवार जवळपास तेरा लाख पंचावन्न हजार रुपये घेऊन फसवणूक केली. रोहयो वनपरिक्षेत्र अधिकारी श्रीनिवास कटकू यांच्या तक्रारीवरून सोशल मीडिया ग्रुपमध्ये ॲड करणाऱ्या मोबाईलधारकांवर फसवणुकीचा व माहिती तंत्रज्ञान अधिनियमानुसार दारव्हा पोलिसांनी गुन्हे दाखल केले आहे. तसेच नागरिकांनी अशा बाबीपासून सावधान आणि सतर्क राहण्याचे सुद्धा आवाहन केले आहे.